मुख्य निमंत्रक नामदार उदयजी सामंत, त्याचप्रमाणे नाट्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रेमानंद गजवी सर, संमेलनाचे माजी अध्यक्ष आदरणीय सुरेशजी खरे साहेब, 100व्या नाट्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल. नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ आपण रोवली आणि तिथून आपल्याकडे आलेला नटराज आणि ज्या घंटेचा आवाज गेली शतकानुशतक अनेक रसिक प्रेक्षक रंगमंचावरचा पडदा दीपप्रज्वलन होत आहे.
प्रशांत सर, इथे इथे इथे. सगळ्यांचं लक्ष इकडे प्लीज.
नियोजित संमेलनाध्यक्षांनी घंटानाद करण्यासाठी यावं अशी विनंती आहे.
सर, एक पिक्चर.
आदरणीय प्राध्यापक सर.
ताई, ताई, मागे या.
ट्रॉफीवाले ताई, मागे या.
ते सूत्र सुपूर्द करणार आहे प्रेमानंद गजवी सर.
सर, इथे पिक्चर आहे प्लीज. सर, इकडे. शशी सर, इकडे.
नाट्य परिषदेचे विश्वस्त अशोक खांडे यांचं स्वागत. सत्कार मेघराज राजे भोसले यांनी करावा अशी विनंती.
सर थोडे पुढे या, सर थोडे पुढे या.
कॅमेरा.
सर थोडे इकडे, सर थोडे पुढे.
कृतज्ञता व्यक्त करू, त्यांच्या कामाला दाद देऊ. आदरणीय स्वरूप कुमारजी. चोरडिया. या मांढरे यांचा सन्मान करावा.
सर इकडे.
आणि आमचे तिसरे प्रायोजक MB Ashtekar ज्वेलर्सचे तुषार आष्टेकर. माग अतिशय खंबीरपणे महानगरपालिका उभी असते. जोरदार टाळ्यांनी त्यांच्यासाठी, त्यांच्या सहकार्यांकरता आपण.
तमाम कलावंतांचं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखा, कोथरूड शाखा, चिंचवड शाखा, तळेगाव शाखा, शिरूर शाखा, बारामती शाखा या सर्व शाखांच्या वतीने पुण्यामध्ये स्वागत करतो. आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद महाराष्ट्राची विश्वस्त नियामक मंडळ सदस्य, सर्व कार्यकारी सदस्य, आमचे अध्यक्ष प्रसन्नजी दामले आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या 100व्या नाट्यसंमेलनाचे निमंत्रक आणि आमचे धडाडीचे निर्माते आणि कलावंतांशी खंबीरपणे उभं राहणारे, शाखा मजबूत व्हावी यासाठी लढणारे नामदार उदयजी सावंत सर, सर्व नियामक मंडळ सदस्य आणि उपस्थित पुण्यातील सर्व रसिक प्रेक्षकांचं मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. मित्रांनो, पुणे हे शहर, मी चित्रपट महामंडळाचा अध्यक्ष आहे. मराठी चित्रपट असेल, मराठी नाटक असेल, मराठी सांस्कृतिक लोककला असेल, तर यामधील प्रेक्षकांपासून ते वेगवेगळ्या नाटकांच्या प्रयोगांपर्यंत, शूटिंगपासून ते वेगवेगळ्या कलाकृतीपर्यंत, लोककलांच्या सर्व कलाकृतीपर्यंत पुणे शहर नेहमीच अग्रेसर असतं.
सर.
वर्णन केलेलं आहे. साधारणपणे मराठी नाट्यसृष्टी ही तीन स्तरावर चालते. एक तर इन्फ्रास्ट्रक्चर, ते इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्याचं मेंटेनन्स हा मी जास्त बोलणार नाही, थोडक्यात इन्फ्रास्ट्रक्चर आणि मेंटेनन्स हा शासनानं करावा.
त्याचा वापर कसा करायचा आणि कलाकारांनी उत्तम उत्तम कलाकृती कशा सादर करायचा हे निर्मात्यांचे आणि कलाकारांची जबाबदारी आहे. कारण नुसतीच त्यांनी मदत करून चालणार नाही, आपण चांगलं काम करायला पाहिजे, इमानदारीत काम करायला पाहिजे. म्हणजे मला आठवतं, मी जेव्हा पहिल्यांदा नाटक केलं तेव्हा प्रकाश बुद्धिसागर, दिलीप कोल्हटकर, दामू काका या दिग्दर्शकांच्या हाताखाली काम केलं आणि ती इतकी रिहर्सल करून घ्यायची की आम्ही मनात आणलं तरी आम्ही चुकायचो नाही. मी आता समोर वर्षा उजगावकर बसलेली आहे. 86 साली जेव्हा ब्रह्मचर्य केलं तेव्हा सकाळी 8 ते संध्याकाळी 8 अशी तालीम असायची. त्यामुळे किती प्रयत्न केला की आता आपण चुकूया तरी आम्ही चुकू शकायचं नाही. कारण नाट्यकला ही अशी आहे की नाटक करताना मी आता जे बोलतो ते माझ्या मनातलं बोलतोय, पण नाटकातली वाक्य असतात ती दुसऱ्याची, लेखकाची वाक्य असतात. ती वाक्य पचायला आपण स्वतःला वेळ द्यायला पाहिजे. ते पचण्यासाठी आपण ती रिहर्सल करायला पाहिजे. रिहर्सलमध्येच आपल्या को आर्टिस्टच्या एखाद्या वाक्यावर त्याचा रिॲक्शन कशी येते ते आपल्याला कळतं. त्यामुळे प्रत्यक्ष प्रयोगात जर वाक्य चुकला तर त्याचा चेहरा बदलतो. त्यांच्या पुढच्या जनरेशनना म्हणजे मुलांना सुद्धा नाटकाला घेऊन येणं फार गरजेचं आहे. तर पुढची जनरेशन नाटक कसं बघायचं हे ठरवेल. त्यांनाही माहिती असायला पाहिजे की नाटक कसं बघायचं. मला असं वाटतं या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण केल्या. प्रत्येकाने जबाबदारीने काम करायला पाहिजे. Everybody should be answerable. प्रत्येक ठिकाणी तो तो चेहरा घेऊन जाणं, ते ते शब्द वापरणं, ती ती वाक्यरचना करणं आणि त्याची उत्स्फूर्तपणे, हे फार अवघड आहे. त्यामुळे आम्ही मनापासून या सगळ्या मंडळींना सलाम करतो आणि आपल्या सुदैवाने सगळेजण लक्षात घ्या, हे पाचही जण मुळात नाट्यरसिक आहेत. राजकारण म्हणजे उदयजी पहिल्यापासूनच म्हणतात की राजकारण आणि नाट्य परिषदेचा काही संबंध नाही. जे ते प्रत्यक्षात आहे, तो रत्नागिरीला होणार आहे, तो मेच्या पहिल्या आठवड्यात होईल. आणि 22 ठिकाणी आपण नाट्य जागर करतो. म्हणजे 6 पद्धतीच्या स्पर्धा आहेत, वेगवेगळ्या स्पर्धा आहेत. म्हणजे नाट्य तुमची एकांकिका स्पर्धा आहे, बालनाट्य स्पर्धा आहे, संगीत पद नाटक स्पर्धा आहे, नाट्य वाचन आहे, एकपात्री अशा 6 स्पर्धा आहेत. आणि मला खात्री आहे की आजपर्यंत साधारणपणे 6300 लोकांचा यात सहभाग आहे रंगकर्मीचा संपूर्ण महाराष्ट्रात. आणि 10 जानेवारी ही शेवटची डेट आहे आणि तोपर्यंत मला खात्री आहे की कमीत कमी 9,500 रंगकर्मी या स्पर्धेत भाग घेतील. आणि
आज खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे आणि पुणे तेथे काय उणे असं म्हटल्यानुसार, व्याख्येनुसार इथे काही उणीव जाणवणार नाही अशी आता स्थिती आहे. प्रशांत दामले यांनी एक विधान केलं की मी पाठांतर करून बोलतो, पण आत्ता या क्षणी ते जे बोलले ते त्यांच्या मनातलं बोलले आणि उत्स्फूर्त होतं.
सर्वप्रथम प्रशांतजी, तुम्हाला मला धन्यवाद दिले पाहिजेत. उद्यापासून आमच्यावरचा एक जो आरोप होता तो तुम्ही दूर करून टाकला की आम्ही कलाकार नाही आणि आम्ही कलाकार नसल्यामुळे नाट्यसंमेलनामध्ये सामील होऊ शकत नाही, अशी जी काय टीका व्हायची ती तुम्ही दूर केली आणि सांगितलं आम्ही देखील कलाकार आहोत. आणि ते किती कलाकार आम्ही आहोत हे 15 महिन्यापूर्वी तुम्ही बघितलेलं आहे. तर त्याच्यावर एखादं कोणी नाटक लिहिलं तर बरं होईल. पण मला असं वाटतं की अखिल भारतीय नाट्य परिषद ही आमचे तळायात विश्वस्त आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते, हे मनपूर्वक मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, नम्रतापूर्वक सांगितलं पाहिजे. आणि हे देखील सांगितलं पाहिजे की या ठिकाणी मोहनजी आहेत, अशोकजी आहेत, शशी काका देखील आहेत, मी देखील आहे. आमची विश्वस्त म्हणून ज्यावेळी नेमणूक झाली त्यावेळी मला असं वाटतं की निवडणुका झालेल्या होत्या, की निवडणुका झालेल्या नव्हत्या तुम्हाला माहीत नाही. आणि ज्याचा उल्लेख प्रेमानंदजींनी या ठिकाणी केला की मागच्या 2-3 वर्षामध्ये काय काय झालं त्याच्यातला एक अंक त्यावेळी चालू होता. तो शेवटचा अंक होता की पहिला, सगळे कलाकार स्टेजवर होतो. आणि ज्या पद्धतीनं राजकारणात होत नाही तेवढी त्याहीपेक्षा अशोकजी जास्त संघर्ष असेल किंवा काही गोष्टी असतील या नाट्य परिषदेमध्ये सुरू होत्या. आणि मला आठवतं की पवार साहेबांनी विश्वस्त म्हणून एक बैठक बोलवली, आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि मला सांगितलं की विश्वस्तांची नावं आपल्याला जाहीर करायची आहेत. 3 विश्वस्तांची नावं सगळ्यांच्या शिफारसीनं माझ्याकडे घेऊन ये असं मला खासदार साहेब पवार साहेबांनी सांगितलं. मी याचा उल्लेख एवढ्यासाठीच करतोय की आज जरी ते व्यासपीठावर नसले आणि कदाचित पक्षापक्षामध्ये आमचं अंतर असलं तरी त्यांनी देखील पक्षविरहित त्या नाट्य परिषदेसाठी काय केलंय हे पुणेकरांना आणि विशेषतः व्यासपीठावरच्या लोकांना कळलं पाहिजे. आम्हाला बोलवलं, मला असं वाटतं की 200-250 मोहनजी कधी नव्हते तेवढी कार्यकारिणी तुमची काहीतरी जनरल बॉडी 700-800 लोकांची होती. पवार साहेबांना देखील आश्चर्य वाटलं की अचानक आमदारकीची निवडणूक लागली की खासदारकीची निवडणूक लागली, 700 लोक पवार साहेबांच्या समोर होती. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय आरोप प्रत्यारोप होते ते बाजूला ठेवूया, पण साहेबांनी तिथे मोहनजी जोशी, अशोकजी हांडे आणि गिरीश गांधी यांची नावं जाहीर केली. ते साहेब असतील, ठीक आहे, आम्ही पक्षामध्ये काम करतो, आमच्या पक्षाचे विचार कदाचित वेगळे असतील, परंतु ज्यावेळी सांस्कृतिक चळवळीला न्याय द्यायचा भूमिका सरकारला घ्यायची वेळ आली ते सगळे एक मतानं समोर आले आणि त्यांनी पहिल्यांदा 9 कोटी 83 लाख रुपये त्या नाट्य परिषदेला दिले. आणि सगळ्यांची भावना हीच होती की नाट्य परिषदेच्या नाट्य संमेलनावर हे सगळे खर्च करू नका, तर त्याच्यातले 5 कोटी 4 कोटी हे भविष्यातल्या पिढीसाठी ठेवा किंवा ज्या पिढीने ही रंगमंच व्यवस्था टिकवली त्यांच्यासाठी ठेवा, अशा पद्धतीची नरेशची त्यांची सगळ्यांची भूमिका होती. सांगितलं की तुम्हाला 2 एकर जागा ही वृद्धाश्रमासाठी ऑलरेडी विक्रमजी गोखलेंनी दिलेली आहे आणि विक्रमजींचं स्वप्न आहे की या सगळ्या वृद्ध कलाकारांसाठी वृद्धाश्रम उभा करावा. मला असं वाटतं की विजींबरोबर मी देखील अनेक वेळा संवाद साधलाय, मी देखील काम केलंय, माझ्या प्रोडक्शनमध्ये एकदा ते दिग्दर्शक म्हणून देखील होते आणि म्हणून त्यांचं जर स्वप्न साकार करायचं असेल तर मी आणलेला कागद आम्ही खिशातच ठेवतो, पण आज मी तुम्हाला शब्द देतो की रत्नागिरीचं नाट्यसंमेलन व्हायच्या अगोदर तुमच्या वृद्धाश्रमाचं भूमिपूजन केलं जाईल आणि चांगल्या पद्धतीने केलं जाईल. कारण माझं देखील स्वप्न आहे. मला आठवतं की मोहनजी त्यावेळी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष होते आणि मी रत्नागिरीला नाट्यसंमेलन केलं होतं 11-12 वर्षापूर्वी. अजितदादा त्यावेळी उपमुख्यमंत्री होते आणि एक मिनिचर आम्ही तयार केलं होतं वृद्धाश्रमाचं, मोहनजी आपल्याला आठवत असेल, आणि त्याचं आपण इनॉग्रेशन केलं होतं की हे आम्हाला करायचं आहे. पण तो ठीक आहे, काही ठिकाणी जागा मिळाली नाही, काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या असतील, पण कदाचित नियतीच्या मनामध्ये असं असावं की प्रशांत दामले अध्यक्ष झाल्यानंतर, मोहन जोशी विश्वस्त झाल्यानंतर आणि उदय सामंत विश्वस्त झाल्यानंतरच वृद्धाश्रम व्हावा, म्हणून कदाचित थोडंसं थांबलं असेल, पण आता ते थांबणार नाही आणि काळाची गरज आहे.
प्रदर्शन नाट्य परिषदेच्या पुणे शाखेचे प्रमुख कार्यवाह दीपक रेगे करतील. शुभारंभ सोहळ्याची सांगता झाल्यानंतर दोन कार्यक्रम होणार आहेत, त्याबद्दल योगेश सुपेकर आपल्याला माहिती देतील.